मी रवींद्र देशट्टीवार, गाव डेनी, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ. आज दिनांक तीन सात दोन हजार पंचवीस, गाव अ, डेनी, माझ्या शेतामध्ये अ, जीवामृताचा प्रात्यक्षिक डेमो करीत आहोत. अ, आज मी जे शेती करत आहोत सुभाष पाळेकर कृषी शेती या माध्यमातून जोड देऊन माझ्या ह्या मोसंबी या अ, पिकासाठी मी आता अ, जीवामृत तयार करत आहोत. या मोसमीमध्ये आंतरपीक वायगाव हळद आहे, त्यानंतर हिरवळीचं खत म्हणून बरबटी आहे, त्यासोबतच सघन पद्धतीनं आम्ही अम, आंबा आहे केशर जातीचा, सोबतच पपई आहे. असा हा मिश्र फळबागाचं पूर्ण मॉडेल प्लॉट आहे. आणि यासाठी आता हे जे जीवामृत बनवतो आपण, जीवामृत बनवण्यासाठी लागणारं जो साहित्य आहे ते आपण काय घेतलं आहे, गावरानी गाईचा ताजा शेण घेतला आहे, अ, त्यासोबतच अ, गूळ घेतलेला आहे, बेसन घेतलेलं आहे, गाई गावरानी गाईचं गोमूत्र आहे आणि सुपीक मुठभर माती आहे. हे सर्व घटक घेऊन मी दोन बॅरलमध्ये हे जीवामृत आपण तयार करीत आहोत. तर त्यासाठी आता आपण अम, बेसन जे घेतलं आहे त्याला पाणी केलं आहे, टाकतो. बेसन घेतलेलं आहे आपण, त्याला एकजीव करून घेतला आहे. त्याच्यानंतर अ, गूळ घ्यायचा आपल्याला दोन किलो. तर आपण दोन किलो गूळ सुद्धा आणलेला आहे.